महायुतीत असल्याने आपण युतीधर्म पाळलाच पाहिजे. अजित पवार हे त्यांच्या कर्माने मरतील, आपण त्यांच्या पराभवाचे धनी व्हायला नको असे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे म्हटल्याचा दावा विजय शिवतारे यांनी केला. अजित पवारांविरोधात बारामती लोकसभा मतदारसंघाबाबतची माझी भूमिका एक दोन दिवसात जाहीर करीन असेही शिवतारे यांनी सांगितले. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर त्यांनी माध्यमांशी संवाद साधला. त्यावेळी त्यांनी पुन्हा अजित पवारांवर हल्लाबोल केला. मी उमेदवार नसलो तरीही त्यांचा पराभव. विजय शिवतारे पुढे म्हणाले की, मी मुख्यमंत्र्यांची भेट घेतल्यानंतर त्यांना बारामतीतील गणित समजावून सांगितले. त्यामुळे निश्चितपणे चांगला रिझल्ट येईल. एवढंही सांगितलं की अजित पवार निवडून येणार नाहीत. मी जरी उमेदवार नसलो तरीही अजित पवारांचा बारामतीत पराभव होईल. त्यावर मुख्यमंत्री शिंदे म्हणाले की, बारामतीच्या निवडणुकीवरून आपण युतीधर्म पाळला पाहिजे, आपण युतीमध्ये आहोत. त्यांचं जे काही होईल ते आपसात होईल, त्यामध्ये आपण पडायला नको. ज्याच्या त्याच्या कर्माने तो मरेल, आपण त्यांच्या पराभवाचे धनी नको व्हायला असे मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला आहे.